Sant Dnyaneshwarnchi Muktai हा चित्रपट, मला असं वाटतंय या विषयावरचा चित्रपट त्र्याऐंशी वर्षांनंतर अ, येतो आहे आणि डेफिनेटली खूप खूप छान वाटतंय. अ, जे विश्वात्मक झाले अशा भावंडांची ही कथा प्रेक्षकांसमोर आणताना खूप छान वाटतंय. आमची टीम मुळात खूप चांगली आहे आणि यामध्ये मी जी भूमिका करतेय त्या भूमिकेचं नाव आहे यशोदा. आणि यशोदा जी आहे ते मी सांगेन की या चित्रपटाची कथाकार आहे, निवेदक आहे. तिच्या दृष्टीनं संपूर्ण चित्रपट दिसतो. जो काही प्रवास घडलेला आहे मुलांचा आणि त्या विश्वात्मक होईपर्यंतचा जो प्रवास आहे त्यांचा, तर त्याची साक्षीदार म्हणजे यशोदा आहे. तर यशोदेच्या नजरेतून आपण हा चित्रपट बघणार आहोत. तर अ, मला खूप आनंद आहे, कारण अद्भुत असा अनुभव होता या चित्रपटाचा. अशा पद्धतीच्या भूमिका साकारायला मिळणं हे अ, खरंच भाग्याचं आहे, कारण एखाद्या ब- गोष्टीचा जेव्हा इतिहास घडत असतो आणि त्या इतिहास घडत असताना एक सामान्य माणूस त्याचा अ, प्रतिनिधित्व करत असतो. मला असं वाटतं ज्ञानेश्वरकालीन अ, जो समाज होता त्याचं प्रतिनिधित्व करणारी ही यशोदा आहे. त्यामुळे बसणारे अ, प्रेक्षक जे येणार आहेत थिएटरमध्ये आणि ते जे कनेक्ट होणार आहे, तर त्यांना कनेक्ट होऊन देण्याचं काम यशोदा करते. सो खूप इम्पॉर्टंट आणि छान असं कॅरेक्टर आहे माझं आणि मला खूप खूप छान वाटतंय की मी हे क- केलं. डेफिनेटली खूप छान आहे. अ, शिवराज अष्टकातलं माझं काम जे होतं, अ, सुभेदार मधली मी जी सावित्री केली होती ती खूप कणखर होती, खूप अ, अ, तिचा बोलण्याचा लहेजा खूप वेगळा होता. पण इथे या चित्रपटामध्ये माझी वेगळ्या प्रकारे कस लागलाय, ते म्हणजे वाचिक अभिनय अ, खूप इम्पॉर्टंट होता इकडे आणि तो वाचिक अभिनय उत्तम व्हावा यासाठी दिग्पाल अर्थातच आणि आमचे जे गुरुजी आहेत प्राध्यापक शामराव जोशी यांनी खूप मदत केली आणि त्यामध्ये अ, तिने जगणं, त्या करुणेने जगणं, ते सगळं अनुभवणं हे तिच्या नजरेतून, तिच्या सांगण्यातून सगळं आलं पाहिजे. तर हे सगळं उभं करताना दिग्पाल तिथे होता आणि दिग्पालनी मला अलगद माझ्या कॅरेक्टरमध्ये मला कधी तो घेऊन गेला मला कळलंही नाही. त्यामुळे अप्रतिम अ, अनुभव होता माझा. सहकलाकार आता अ, जे चारही भावंड दाखवलेले आहेत ते नवीन आहेत आणि त्यांच्याबरोबर प्रथमच काम करत होते मी. पण अ, जेव्हा मी सेटवर जायचो ना त्यावेळेला ते ऍक्च्युली मुक्ताबाई आहेत आणि ज्ञानोबा आहे, त्यानंतर सोपान आहे, हे आम्ही विसरून जायचो की आम्ही कोणीतरी वेगळी पर्सनॅलिटी आहे. तो सेट म्हणा, तिथलं वातावरण म्हणा, आम्ही खूप एकरूप झालो होतो आणि एक वेगळा असा विलक्षण तो अनुभव होता की त्यामध्ये इतकं आत्मपरीक्षण करायला मिळालं त्या प्रत्येक वाक्यातून. बरं, स्क्रिप्ट इतक्यांदा वाचली होती, पण ते वाक्य जेव्हा मी बोलायचे किंवा समोरून ते संवाद यायचे त्यावेळेला ते आणखीन वेगळे उलगडायचे. सो खूप छान अनुभव होता हा. खूप छान वाटतंय आज आपल्या ज्या ज्या भूमिका करतायत त्यांचे सगळ्यांचे चेहरे समोर आले. सो इथून आशीर्वाद घेऊन मग आता प्रमोशनला सुरुवात करायची आणि मग आता तो प्रेक्षकांपर्यंत चित्रपट पोहोचवायचा हा जो दुसरा भाग असतो आणि या भागाची सुरुवात आळंदीमधून ज्ञानोबा माऊलींच्या साक्षीनं, त्यांच्या आशीर्वादानं होते, याच्यासारखा आनंदाचा क्षणच असू शकत नाही. हा, अठरा एप्रिलला चित्रपट रिलीज होतो आहे, महाराष्ट्रभर रिलीज होतोय, तेव्हा आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघा आणि हा अनुभव आहे, हा अनुभव प्रत्येकाने घेण्यासारखा आहे, तेव्हा नक्की बघा.